लोकसभेच्या माढा लोकसभा मतदारसंघात आपण आलेलो आहोत आणि आता माढा लोकसभा मतदारसंघात चर्चा सुरू झाली ते शरद पवारांच्या उमेदवारीची. स्वतः शरद पवारांनी या संदर्भात स्पष्ट भाष्य केलं नसलं तरी संकेत दिलेत की आपणच माढा लोकसभेचे पुढील उमेदवार असणार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी मागणी केली. अगदी सांगोल्यामध्ये माढा तालुक्यातल्या माढा मतदारसंघातल्या सांगोला तालुक्यात जी आज दुष्काळ परिषद झाली त्या परिषदेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकापच्या सर्व नेत्यांनी शरद पवारांनी आगामी लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह धरलेला आहे. या संदर्भात माढावासियांची काय मत आहेत, इथल्या मतदारांची काय मत आहेत, हे माढ्यातले मतदार आपल्यासोबत आहेत. सांगोल्याच्या एका कट्ट्यावरती, सांगोला शहर जे आहे त्याचा मध्यवर्ती हा भाग आहे, यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांना काय वाटतं शरद पवारांच्या उमेदवारी संदर्भात. यापूर्वी शरद पवारांनी निवडणूक इथून लढवली होती, जवळपास 3 लाखाच्या वर मताधिक्याने ते निवडूनही आले होते. 5 वर्षाचा गॅप गेलेला आहे, पुन्हा शरद पवार निवडणूक लढवतील, काय माढावासियांची या संदर्भातली भावना आहे?
सन 2009 साली यावेळेस या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या माढा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं होतं. हे नेतृत्व करत असताना 2009 सालानंतर या माढा मतदारसंघामध्ये सलग 2 वर्ष 2012 आणि 2013 या 2 वर्षामध्ये तीव्रतेचा दुष्काळ या ठिकाणी पडलेला होता. तर त्या दुष्काळामध्ये उपाययोजना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी या भागाचं नेतृत्व करताना केलेले आहेत. जनावरांसाठी छावण्या असतील, पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, फळबागेसाठी अनुदान असेल किंवा तेल्यारोग निर्मूलनासाठी जे काही शेतकऱ्यांना हेक्टरी मदत केलेली आहे, अतिशय भरीव अशी तरतूद आणि भरीव अशी मदत पवार साहेबांनी या भागाचं प्रतिनिधित्व करताना केलेली आहे.
काय मत आहे, शरद पवारांनी पुन्हा उभे राहिले तर माढावासीय स्वागत करतील त्यांचं?
स्वागत तर निश्चितच करतील, पण आता जे सध्या जे खासदार आहेत विजयसिंह मोहिते पाटील, त्यांना चान्स दिला तर अत्यंत योग्य होईल.
निश्चित त्यांना वाटतंय विजयदादांना चान्स दिला तर निश्चित चांगलं होईल. तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं होईल काय.
शरद पवार यापूर्वी या ठिकाणी खासदार होते, तेव्हा त्यांनी केलेली कामं आठवत आहेत तुम्हाला?
पाणी प्रश्न ही त्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे, महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि इथून पुढं ते असतील तर एकदम अति उत्तम चांगलं होईल ते.
तुम्हाला वाटतं शरद पवार तुमच्या मतदारसंघातली कामं जे आहेत ते मार्गी लावू शकतात आणि पूर्वी मार्गी लावलेली आहेत?
नाही, प्रत्येक वेळेस यायचं आणि दुष्काळावरच चर्चा, काय उपाययोजना नाही दुष्काळावर. सांगोला तालुका हा परंपरेने दुष्काळी तालुका आहे, परंतु आजपर्यंत काही उपाययोजना केलेली नाही. सत्ताधारी असू द्या, विरोधी पक्ष असू द्या, कुणीच काही केलेलं नाही.
निश्चित. तुम्हाला काय वाटतं, कामं होत आहेत या तालुक्यातले बडे बडे नेते या ठिकाणी, म्हणजे शरद पवार खासदार झाले, विजयदादा 5 वर्ष होते?
नाही, पवार साहेब जर खासदार आले तर पहिल्यापेक्षा बी चांगल्या जोमानं काम करू शकतील आता, कारण त्यांनी फळबागाचे अनुदान, तेल्या रोगाचे अनुदान हे बरेच आमच्या तालुक्याला त्यांचा फायदा झाला. कारण आमचा तालुका पारंपरिक दृष्टीनं दुष्काळीच असतो, त्यामुळे शरद पवार कडून बरेच आमच्या जनतेच्या अपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे पवार साहेबांनी इथं उभा राहावं ही सगळ्यांची अपेक्षा.
तुमची काय अपेक्षा आहे या संदर्भात?
पवारसाहेब उभा राहिले तर खासदारकीला चांगल्या प्रकारे निवडून येतील.
2009 साली त्यांनी या ठिकाणी कामं केलेली आहेत.
हा, केलेली आहे.
आताचे जे विद्यमान खासदार आहेत विजय सिंह मोहिते पाटील, त्यांच्या संदर्भात माढावासियांची काय मत आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. तुला काय वाटतं, विजयदादा खासदार होते, त्यांनी 5 वर्षात कामं केलेली आहेत माढामध्ये?
अत्यंत उत्कृष्टपणाने काम केलेलं आहे खासदार म्हणून. आणि जे नदीजोड प्रकल्प आहे, रेल्वे संदर्भात बरीचशी अशी कामे त्यांनी मार्गी लावलेली आहेत. सयांचा गट्टाचे गट्टे मुख्यमंत्र्यांना निवेदन म्हणून दिलेलं आहे. बरेचसे अशी कामे त्यांनी मार्गी लावलेले आहेत.
शरद पवार 2009 साली खासदार असताना काही कामं झालेत?
निश्चितपणाने चांगली कामं झालेली आहेत. आणि जी प्रशासनावर वचक आहे, गोरगरिबांची कामं, जे शेतकऱ्यांना खरंच काय गरजेची गोष्ट आहे ते प्रामाणिकपणे त्यांनी इथं उपलब्ध करून दिलेले आहे.
आपण बघितलं दुष्काळ परिषद या ठिकाणी झाली, म्हणजे अजूनही दुष्काळ परिषद या तालुक्याला सांगोल्याला घ्यावी लागते आणि माढ्याचा बराचसा भाग माढा लोकसभा मतदारसंघातला दुष्काळी भाग आहे. कामं झालीत तर मग दुष्काळ परिषदेची वेळ काय येते?
नाही, अजून कामं कॅनलचे अपूर्ण आहेत. जे फाटे चारे अजून राहिलेले आहेत. शरद पवारांच्या काळात बऱ्यापैकी कामं, सेतूचं पूल, ज्या फळबाग लागवड अनुदान हे शरद पवारांच्या काळात चालू होतं. आता ह्या जे बीजेपीच्या सरकारनं 5 वर्षा काळात एकाही शेतकऱ्याला फळबाग अनुदान दिलेलंच नाही. शेततळ्याला फक्त कवडी मोल मुद्दल शेततळ्याला फक्त 50,000 रुपये अनुदान दिलेलं आहे आणि 75,000 रुपये पवार साहेबांच्या काळात ज्यावेळेस चालू होतं शेततळ्याचं 7-7 लाख रुपये शेततळ्याला अनुदान दिलेलं होतं. ह्या सरकारनं पूर्ण कमी केलेलं आहे. आणि शरद पवारांच्या काळात बऱ्यापैकी कामं मार्गी लागलेली आहेत. जलसेतूचं, मान नदीचं पूल हे आता बऱ्यापैकी 5 आमचा कॅनलचा दर्जा जो मिळालेला आहे कॅनलला, तो पण आता पाणी चालू झालेलं आहे, काय अडचण नाही आता.
निश्चित भाऊ, तुमचं काय मत आहे शरद पवारांबद्दल?
पवार साहेबांनी बरं का खरा जिवंत ठेवला असला सांगोला तालुक्याला शेतकरी तर पवार साहेबांनी ठेवला.
ते
तेलाला अनुदान दिलं आणि महाराष्ट्रात देशात फळबाग लागवड योजना रोजगार हमी खाली आणली. त्यामुळे गरीबातला गरीब शेतकरी सुद्धा अर्धा एकर एकर बाग लावू शकला. ही सगळ्यात मोठं श्रेय आहे पवार साहेबांचं.
आता सध्या दुष्काळ मोठ्या प्रमाणावर आहे या तालुक्यामध्ये आणि राज्य सरकारच्या ज्या उपाययोजना आहेत त्या या लोकांपर्यंत पोहोचतायत का? कारण या निवडणुकीमध्ये याचा सुद्धा विचार होणार आहे मतदान करताना. चारा छावण्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर होते, टँकरची मागणी होते, तुमच्या तालुक्यातली काय परिस्थिती आहे?
आमच्या तालुक्यामध्ये सद्यस्थितीला चारा छावण्याची अत्यंत गरज आहे. अत्यंत गरज असताना सुद्धा हे शासन वेळकाढूपणा करत आहे आणि ज्या छावण्या चालू करण्यासाठी जे जाचक अटी लावलेल्या आहेत त्यामुळे कुठलाही चारा छावणी चालक चारा छावणी उघडण्यासाठी पुढे येत नाही. त्यासाठी शासन हे नुसतं वेळकाढूपणा करत आहे.
शरद पवारांबद्दल आणखीन काय वाटतंय मतदारांना ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार 5 वर्षांच्या गॅप नंतर पुन्हा या ठिकाणावरून निवडणूक लढवतील, तुमची काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे?
त्यांनी परत या ठिकाणी यावं, त्यांचं येणं हे आमच्यासाठी स्वागतार्ह आहे.
देशातलं एक कणखर नेतृत्व परत एकदा या ठिकाणी माढ्यामध्ये येणं म्हणजे परत एक विकासाला चालना असंच म्हणावं लागेल. जे 5 वर्षामध्ये त्यांनी केलंय ते त्याची एक सुरुवात झालेली आहे आणि हा एकंदरीत दुष्काळ पट्टा पुढं पुढं सुधारण्यासाठी त्यांनी या ठिकाणी येणं हे आमच्यासाठी स्वागतार्ह आहे. आमच्या विकासाला चालना होईल, आमच्या पुढील काही पिढ्या तरी आनंदित होतील जर पवार साहेब आले तर. देशातला सगळ्यात मोठा ताकदीचा व्यक्ती या ठिकाणी येतोय हे आमच्यासाठी भूषणाव गोष्टच ठरणार आहे.
निश्चित. तुम्हाला काय वाटतं की शरद पवार कृषी मंत्री असताना त्यांनी या लोकसभा मतदारसंघासाठी काय केलेलं आहे?
सिंचन योजना, उपसा सिंचन योजना ज्या होत्या टेंभू म्हैसाळ, त्याला गती देण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. आत्ता जरी चालू असल्या त्या, पण गती त्यांनी दिलेली आहे. आमच्या आणखीन एक अपेक्षा आहे की कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना जे विद्यमान खासदार आहेत विजयसिंह मोहिते पाटील ते मागणी करतायत, त्याचा पाठपुरावा करून हे काम मार्गी लावू शकतील, हे फक्त शरद पवार साहेबच लावू शकतील. त्यामुळे शरद पवार साहेबांनी इथूनच लोकसभा निवडणूक लढवावी आणि आम्हाला ह्या मतदारसंघाला, माढा मतदारसंघाला देशाचा पंतप्रधान देण्याची एक संधी मिळावी, एक अपेक्षा आहे.
विजयदादांनी कामं केलेत गेल्या 5 वर्षात?
हो, केलेत.
तुमची काय अपेक्षा आहे शरद पवारांकडनं?
त्यांनी याच्या पाठीमागेही चांगलं काम केलेलं आहे. आता त्यांना जर संधी दिली तर ह्याच्यापेक्षाही आणखी काम चांगलं होईल. आणि विजयदादांच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा केला सगळ्या कामाचा, पण त्यावेळेला सत्ता भाजपची असल्यामुळे त्यांना काही वेळेला अडचणी आलेल्या आहेत. जर सत्ता जर यांची मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेसची झाली तर चांगल्यापैकी काम होऊ शकते.
2014 साली 14 पूर्वी या ठिकाणी केंद्रामध्ये काँग्रेसचे सरकार होतं, राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचं सरकार होतं. त्या काळात कामं झालेत का? त्यावेळेला शरद पवार देशाचे मंत्री होते, त्यावेळेला या मतदारसंघात कामं झालेत का?
आत्ता सर तसं म्हणजे ह्यावेळेस काहीच कामं झाले नाहीत शिवसेना बीजेपी सरकारमध्ये. जे कामं अपुरे आहेत ते सुद्धा त्यांनी पूर्ण केले नाहीत, त्यामुळे लोकांमध्ये भरपूर त्यांच्या सरकारबद्दल चीड आहे. म्हणून आता परिवर्तन होणे सर चांगलं आहे. आणि शरद पवार साहेब सारखे मोठे नेते जर ह्या मतदारसंघात जर परत जास्त मताने येणारच, त्याबद्दल काय वाद नाही. आणि चांगल्या प्रकारचं काम होईल, विकासाचं काम भरपूर होईल. आणि जे विद्यमान जे खासदार आहेत, मी माळशिरसचा आहे प्रॉपर, आमचे जे खासदार आहेत विजयसिंह मोहिते पाटील यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आणलेली आहे, ते पण पूर्ण होत नाही, निधी अभावी ते रखडते या. ते चांगले नेतृत्व आहे ते सुद्धा.
नाही, पण कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना तर आघाडीच्या काळात जाहीर झाली होती.
धन्यवाद सर.
तेव्हा मला आठवत आहे विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री होते. काँग्रेस राष्ट्रवादीने ती योजना अद्याप पूर्ण केलेली नाही, याचं श्रेय म्हणजे त्यांची जबाबदारी नव्हती का ती?
हो, जबाबदारी होती, पण काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने त्यावेळेस प्रयत्नसुद्धा चालू केले होते आणि सर्वेसुद्धा त्या कामाचा सर्वे चालू झालेला होता. म्हणजे असं म्हणता येणार नाही की काँग्रेस राष्ट्रवादीनं त्या कामाला गती दिली नाही वगैरे. काँग्रेस राष्ट्रवादीचं जर सरकार कंटिन्यू असतं तर कामाची सुरुवात म्हणजे भूमिपूजन होऊन सर्वेच तर झालेला आहे काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात आणि भूमिपूजन होऊन आता कामाला सुरुवात झाली.
म्हणजे या सरकारने त्याबद्दल काहीच केलं नाही.
हा, त्या सरकारला शेतकरीबद्दल कळवळा नाही आणि ह्या दुष्काळी भागात जर खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल तर एवढी मोठी योजना ही व्हायला पाहिजे होती. त्या दृष्टीनं या सध्याच्या विद्यमान सरकारनं कुठलाही गांभीर्यानं विचार केला नाही. एखादी स्कीम चांगली असेल आणि ती जर लॉंग लाईफ असेल तर त्या योजनेचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे होता या सरकारनं. परंतु या 5 वर्षात असं काही घडलंय असं आमच्या तर काय निदर्शनास आलेलं नाही. खऱ्या अर्थाने ही शेतकऱ्याचं जर राज्य यायचं असेल, इडापिडा टळो बळीचं राज्य हो असे जर सार्थक व्हायचं असेल तर या माढा मतदारसंघामध्ये आदरणीय देशाचे नेते, शेतकऱ्यांचे जाणता राजा, जनतेशी अगदी जिव्हाळ्याचा संबंध असलेलं नेतृत्व जर ह्या माढा मतदारसंघाचं नेतृत्व करत असेल लोकसभा, तर ही अतिशय अभिमानाची आणि अत्यंत आनंददायक गोष्ट आहे असं मी मानतो.
आपण बघितलं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा दुष्काळ परिषदेमध्ये आग्रहाची मागणी केली, अगदी शेकापच्या नेत्यांनी सुद्धा मागणी केली की तुम्ही लोकसभा निवडणुकीसाठी माढामधूनच उभे राहा. सामान्य मतदार म्हणून तुमची काय मागणी आहे आणि का ती मागणी असेल?
आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचं म्हणलं तर देशाचं नेतृत्व माननीय शरद पवार चंद्र साहेबांनी केलेलं आहे, करत आहेत. आजच्या रोजी सुद्धा सरकारला जर काय अडचणी आल्या तर अंतर्गत स्तरावर शरद पवार साहेबांना विचारलं जातं की ह्या गोष्टीला आम्ही काय करू. राजकीय हेवेदावे असतातच, पण शरदचंद्रजी पवार साहेब ही अशी व्यक्ती आहे, अशी चाणक्य बुद्धिमान व्यक्ती आहे ज्यांनी देशामध्ये काम करत असताना ज्या ज्या स्तरावर ज्या ज्या सरकारला अडचणी त्या त्या सरकारला त्यांनी अंतर्गत मदत केली आहे. ह्या गोष्टी सांगणं योग्य नाही राहत, परंतु ज्यांची बुद्धी एवढी मोठी आहे, ज्यांनी देशाचं केंद्रीय कृषी मंत्री पद भूषवलेलं आहे आणि आमचे भाई गणपतरावजी देशमुख साहेब तुम्हाला माहीतच आहेत की 11 टर्म त्यांनी आमदार म्हणून काम केलेलं आहे, 11 वेळा ते निवडून आलेत आणि ह्याबद्दल तुम्हाला तुमच्या चॅनलवर तुम्ही अनेक वेळा त्यांच्या मुलाखत घेतल्या द्या. आता सुद्धा आमदार साहेबांनी हे जाहीर केलेलं आहे की बाबा म्हणजे पवार साहेबांनी गणपती देशमुख हे एका नाही दोन बाजू. मी तर तुम्हाला सांगेन, मी एक शेकापचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी पक्ष सुद्धा इथं शेकापच्या सचोटीने किंवा एका नाण्याने दोन बाजू किंवा युतीमध्ये काम करत आहे. पवार साहेब आणि गणपती देशमुख हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि दोन्ही पण नेते हे अगदी दुर्गम विचार करणारे व्यक्तिमत्व दोन्ही पण आहेत.
निश्चित तुम्ही सांगा.
अगदी निश्चितच सर की 62 वर्ष या सांगोला तालुक्याचे ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, 11 वेळा टर्म आपण ऐतिहासिक आमदार त्यांना म्हणतो. अत्यंत मतदार म्हणून एक सामान्य मतदार म्हणून एक मोठी शोकांतिका आहे की देशाचे कृषी मंत्री 2009 या साली या देशाचे कृषी मंत्री या माढा मतदारसंघातून लढले. त्यावेळेला आमच्या सामान्य मतदारसंघातील लोकांना वाटायचं की देशाचे भावी पंतप्रधान पवार साहेब आहेत, म्हणून त्या इच्छेने त्या महत्वाकांक्षेने पवार साहेबांना त्या ठिकाणी निवडून देण्यात आलं. त्यानंतर दुसरी टर्म 2014 साली या ठिकाणी त्या राष्ट्रवादी पार्टीचेच खासदार उपमुख्यमंत्री सन्माननीय विजयदादा यांना देण्यात आलं, परंतु अपेक्षित जे काम त्यांच्याकडून पाहिजे होते या 2 टर्ममध्ये ते माढा मतदारसंघात झालेलं दिसून येत नाही. आज जे महामार्गाचे कामं आहेत किंवा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, 1995 साली ज्यावेळी युतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळी पिण्याच्या पाण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि तो त्यावेळी मंजूर करण्यात आला आणि ते आज आम्हाला इथं आलेलं दिसतंय. खऱ्या अर्थाने एक खासदार म्हणून किंवा एक देशाचं प्रतिनिधित्व करणारी माणसं यांनी ज्या वेळेला ऐतिहासिक आमदार म्हणून आपण पाहत असतो, परंतु जसं अपेक्षित काम होतं हे या सामान्य मतदार म्हणून आम्हाला दिसून येत नाही. त्यामुळे यावेळी निश्चित हा बदल असणार आहे, ही मतदारांच्या मनातली एक भावना आहे.
निश्चित नाही, आपण त्यांचं मत मांडण्याचा त्यांना अधिकार आहे, लोकशाही आहे शेवटी. तुम्हाला काय वाटतं की शरद पवार कृषी मंत्री होते, 5 वर्ष या ठिकाणचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं होतं, अपेक्षित कामं माढा लोकसभा मतदारसंघात झालेली आहेत?
झालेले आहेत. आणि ह्या माढा मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य आहे, उमेदवार कोण उभा केलाय हे कोणी बघत नाही, कोणी उभा केलाय बघतात. पवार साहेबांनी उभा केला का तो निवडून आला, आतापर्यंतचा इतिहास आहे. त्याच्यामुळे कोणी उभा केला बघत आहे. आणि त्यात आता स्वतः पवार साहेब उभा राहतात म्हणजे दुधात साखर. हा सगळा मतदारसंघाचा कौल त्यांच्या बाजूनेच असणार आहे पुरा. आणि म्हणजे संदीपान थोरात असू द्या, विजयदादा असू द्या, रामदास आठवले असू द्या किंवा शरद पवार स्वतः असू द्या, पवार साहेबांनी उभा केला का तो उमेदवार निवडून आलाच.
निश्चित शरद पवारांचं वर्चस्व आपल्याला या माढा लोकसभा मतदारसंघावर दिसून येतं आणि आता तर ते प्रत्यक्ष उभं राहण्याच्या तयारीत आहेत. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार उभे राहिले तर माढ्याचा विकास होईल?
अतिशय आनंद होणार आहे. मी तर असं सांगेन की या तालुक्याचं नेतृत्व शेतकरी कामगार पक्षाचे आमदार गणपतराव देशमुख गेले 60 वर्षे बघत आहेत आणि खरी परिस्थिती अशी आजच्या पिढीला माहीत नाही की माझ्या आजोबांनी सुद्धा गणपतराव देशमुखांना मतदान दिलंय की त्यांच्यावरती विश्वास होता. माझ्या वडिलांनी सुद्धा त्यांना मतदान दिलंय, त्यांच्यावरती विश्वास होता. मी सुद्धा त्यांना मतदान दिलंय, माझा मुलगा सुद्धा आता त्यांना मतदान देतोय. आम्हाला निश्चित विश्वास आहे की गणपतराव देशमुख साहेब जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत या तालुक्याची कुठलीही अडचण राहणार नाही आणि त्यांच्या जीवनामध्ये पाणी
नाही, पण शरद पवार तुमच्या अडचणी सोडवत आहेत.
आणि शरद पवार साहेब तर असे नेतृत्व आहेत. साहेब, मी तुम्हाला सांगतो, 2003-04 ह्या सगळ्या मंडळीला माहीत आहे की माझ्या खिशामध्ये 10 रुपये भांडवल नसताना मी 3000 जनावरांचे व्यवस्थापन केलेलं आहे. चारा छावणीचं शासनानं आदेश दिला आणि सूतगिरणीनं ज्यावेळेला छावणी सुरू केली त्यांच्या 10व्या दिवशी मी माझ्या संस्थेच्या वतीनं चारा छावणी सुरू केली. मला त्यावेळेला कुठलीही अडचण बसली नाही की देशमुख साहेबांना भेटल्यानंतर देशमुख साहेबांनी पवार साहेबांना कॉन्टॅक्ट करून सांगितलं की परिस्थिती काय चालली आहे, तर ताबडतोब आम्हाला संस्थेची बिलं आम्हाला जमा होत होती आणि आमच्या सांगोला तालुक्यामध्ये अतिशय उत्कृष्ट छावण्या चालवल्या गेल्या. अनेक लोक अनेक प्रश्न निर्माण करतात, पण या भाजप सेना सरकारला शेतकरी काय पिकवतो, जनावरापासून दूध मिळतं हे त्यांना माहीत नाही.
म्हणजे आतापर्यंत आमच्या आज्यांनी मी गणपतरावांनाही आमच्या वस्तीपर्यंत नेलेले कामं केलेली आहे ती, परंतु सध्या आता मला असं लक्षात येतं आहे की आता हे जातीवादाचं राजकारण चालू आहे तालुक्यात, कारण ठराविक गावात आल्यानंतर नदीचं पाणी बंद होतं. आता बुधा तळ्यात पाणी सोडण्यास हे गणपतराव देशमुख करतात.
नाही, कोण करतं हे राजकारण?
कारण मी आता गणपतराव देशमुखचाच मानणारा हे होतो, कारण मी एक वेळ शरद पवार म्हणजे हे शहाजीबापूंच्या सभेत आदल्या दिवशी गेलतो आणि दुसऱ्या दिवशी रस्ता करून देतो म्हटल्यानंतर मी त्यांच्या ह्यात मला हार घातला होता त्यांनी. परंतु आता हे बुधा तळ्यात पाणी सोडण्यासाठी त्यांचा एक म्हणजे मागणं विरोध आहे, ते कार्यक्षेत्रात बसत नाही आणि जातीवादाचं राजकारण तालुक्यात केलं जातं. त्यामुळे आता इथून पुढं आम्ही जातीवाद काय इथून काय आमचं मत काय इथून पुढं म्हणजे शेका पक्षाला तर राहणार नाही.
तुमचं काय मत आहे? शरद पवारांचं स्वागत असेल ते आले तर आणि त्यांनी ते कामं करतील, विकास करतील अशी अपेक्षा आहे?
शरद पवारांचं नक्कीच स्वागत आहे आणि त्याने माढा मतदारसंघामध्ये येऊन ते विजय होतील हे नक्कीच आहे. तरी राहिलेली अपूर्ण कामे हे पूर्ण करण्यासाठी शरद पवार एकमेव उमेदवार असतील आणि सांगोल तालुक्यामधनं दीपक आबाने उमेदवारी घ्यावी, त्यांचा देखील विजय निश्चित असणार आहे.
तुमचे काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी प्रवीण दळे. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा परत वापस घेण्यासाठी शरद पवार हा येणे निवडून येणे हे गरजेचं आहे. कारण शेतकरी हा आल्यापासून कोणत्याही योजना असो शेतकऱ्यांच्या जाणून घेणाऱ्या योजना, शेतकऱ्याला आपला पण असणारा माणूस म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब याच्याकडे बघितलं जातं. शरद पवार कोणतीही योजना असो ती योजना त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार. बाबा ते शेततळ असो, तेला मार्ग असो, काय तुमच्या शेतीची कुठलीही गोष्ट असो ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचत होता. बरं, शेतकऱ्याचा जो आनंद चेहऱ्यावरचा जो हरपलाय तो हरपलेला आनंद जर पुन्हा त्याच्या चेहऱ्यावर आणायचा असेल तर शरद पवार हा येणे महत्वाचा आहे.
तुम्हाला काय वाटतं की केंद्र सरकारने आता 6,000 रुपये थेट शेतकऱ्यांना खात्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल?
काय 100% फायदा होणार नाही. आणि पवारसाहेब उभं राहणार आहेत म्हणल्यावर सगळे इथं सांगोल तालुक्यात आनंदाची बातमी आहे. आणि त्यांनीच सांगितलं होतं की मान नदीला पाणी सोडणार आहे, सूर्य दिसू देणार नाही असं सांगितलेलं होतं मावळाचा सूर्य, पण ते काही झालेलं नाही, पण पुढच्या काळात करतील असा आमचा विश्वास आहे.
नाही, असं नाही, असं जरी झालं असेल, शरद पवार साहेबांनी 2009 साली मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगितलं की सांगोला तालुक्याच्या शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटवण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन. तशा अर्थानं पवार साहेबांनी प्रयत्न करून त्या दृष्टिकोनातून योजनाही आखलेल्या आहेत. ते आत्ताच सांगितलेलं प्रमाणे की कृष्णा भीमा स्थिरीकरण आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांची योजना, ही योजना अस्तित्वात आणण्यासाठी आघाडीच्या सरकारनं प्रयत्न सुरू केलेले होते. त्यानंतर सत्तांतर झालं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर ती योजना तिथंच रखडली गेली. दुसरी गोष्ट, सांगोला शाखा प्रकल्प महू चौकीपासून 48 किलोमीटरपर्यंत म्हणजे जवळजवळ चिनकेपर्यंत मान नदी पात्रापर्यंत सुरू होता. पवार साहेब ज्यावेळेस या भागाचे खासदार झाले त्यावेळेस मान नदीवरील अतिशय मोठा सेतुपूल उभा करून 48 किलोमीटरपासून 75 किलोमीटरपर्यंत सांगोला तालुक्यातले पाणी न्यायचं काम हे पवार साहेबांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. आणि बऱ्यापैकी टेंभूच्या योजना, टेंभू 1995-96 साली अस्तित्वात आली, 96 साली
म्हणजे पवारांनी बऱ्यापैकी खासदार असताना कामं केलेली आहेत.
कामं केलेले आहेत.
आपण आणखी काही अपेक्षा विचारूया. शरद पवार या ठिकाणावर उभं राहण्याची शक्यता आहे, तुमच्या काय अपेक्षा असतील आणि पूर्वी पवारांनी इतिहास खासदार असताना अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत का?
शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणून पवार साहेबाबद्दल मला अभिमान आहे. पण 1995ला युती शासन इथं महाराष्ट्रामध्ये आलं. सिंचनाच्या सर्व योजना युती शासनानं मार्गी लावल्या आणि त्याचा दी एंड, आता कालचं स्टेटमेंट आहे गडकरी साहेबांचं, त्याचा दी एंड हे गडकरी साहेब करणार आहेत. 2009ला पवार साहेब या ठिकाणी आमच्या खासदार झाले, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भरभरून मतदान केलं, पण पवार साहेबांनी आमच्या काही अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीत. आणि साहेब, राष्ट्रवादी वाढावी ही आमचीही भूमिका आहे. तुम्ही बारामतीमध्ये तुमची मुलगी लढत्या, साताऱ्यामध्ये उदयन महाराज लढतायत, धनंजय महाडिक कोल्हापूरमधून लढतायत. तुमचा माढ्याकरता आग्रह कशा करताय? माढ्यामधून विजेता निवडून येणारच आहेत, पवार साहेब येणार आहेत, तुम्हाला आढळराव आहेत, पलीकडे पुणे जिल्हा तुमचा आहे, तिथे का तुम्ही लढत नाही? इथं कशा करता आग्रह?
विजयदादांनी उभं राहावं अशी तुमची अपेक्षा?
100% विजयदादाने उभा राहील तरी पण विजयदादा.
कोणाला कोणाला वाटतं विजयदादांनी उभं राहावं? एकीकडे शरद पवारांनी या ठिकाणावरून लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह नेत्या करतायत, काही कार्यकर्त्यांचं किंवा इथल्या मतदारांचंही तशी अपेक्षा आहे. मात्र काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विजयदादांनी पुन्हा या ठिकाणावरून लोकसभा निवडणूक लढवावी. आता शरद पवार आपला निर्णय जो आहे तो 2 दिवसांनी कळवणार आहेत. त्यांचा निर्णय काय येतो आणि त्याला मतदार प्रतिसाद कसा देतात हे आगामी लोकसभा निवडणुकीच्या मतदानातूनच स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह deepak bhatuse, Zee media, Sangola, Madha.
Madha मतदारसंघ.